नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस संदर्भात एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीस अर्ज भरण्याची शेवटची तारीख पूर्वी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस इतकी होती, पण आता अर्जदारांची सोय पाहता सरकारने मुदत वाढवली आहे. नवीन तारीख आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ज्यांनी अजूनही अर्ज भरला नसेल त्यांनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन maha tet dot in या साईटवर आपला अर्ज नक्की भरावा. अर्ज करताना काही तांत्रिक अडचणी आल्यास हेल्पलाईन नंबर किंवा ऑफिशियल मेलवर संपर्क साधू शकता. मित्रांनो, ही संधी गमावू नका. वेळेवर फॉर्म भरा आणि परीक्षेसाठी तयारीला लागा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक व शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.